चला लाव तनिष्का, चला या उजव्या बाजूने. हा उजव्या बाजू कुठले? हा या बाजूने चालेल, ठीक आहे, चालेल, कोणत्या बाजूने करायचं. चला नाचायचंय, नाचायचंय, डान्स परत करायचंय. थोडी जी चांगली नाचणार तुला बक्षीस आहे. आवाज कर ना दोन मिनिटं, आवाज कर तनिष्का, आवाज. कोळी गीत लावलंस तरी चालेल. काम बंद करू नको आता, हाय ते चालू आहे. चला नाचायचंय, डान्स करायचंय. ही चांगली डान्स करणार. ओ ओ ओ दुकाने शंभर दुकाने पाठ करून आलो. हा ह्या ह्या माईकवर सांगा.
सारिका राकेश सुर्वे, सेतवडे.
गाव कुठचं? शेतावर. अच्छा ठीक आहे. उखाणा घ्या मस्तपैकी छान. मी सांगतो ना, मी चांगलं सांगतो, घ्या, घाबरू नका. चला घ्या. नाही नाही सांगा, उखाणा घेतल्याशिवाय कसं. चला नाचते, डान्स करते. मग अमिताभ बच्चनचा एक डायलॉग बोला बघूया. चला ठीक आहे, जरा बसा मस्तपैकी छानपैकी. या घ्या. ओके दोन, घर बनवायचंय, घर बनवायचंय आपल्याला. तीन, व्हेरी गुड व्हेरी गुड, जागा द्या. हा लय भाई बाबा. चार, पाच, या बाजूने, या बाजूने. सहा, तुझं तोंड करू. सात, आठ, नऊ, दहा, अकरा. हा घ्या ना अकरा, बारा. अहो कोणाचे वाजले बारा, खरं सांगा. फायदा सांगतो सगळ्यांसाठी. एक तर रक्तदाब चांगला होतो, टाळ्या वाजवल्याने काय होतं, रक्तदाब चांगला होतो. दुसरं म्हणजे जर तुमच्या परिसरात मच्छर असतील तर ते आपल्याकडे येत नाही, दुसरा फायदा. आणि तिसरा फायदा, माझ्या जर आवाजाने, सुंदर आवाजाने कोण झोपत असेल तर तो पटकन उठतो. जरा जोरदार टाळ्या वाजवूया. चला हे आणि कधी द्या द्या, बाकीच्यांनी डान्स करायचा आहे अजून. बक्षीस आहे, बक्षीस आहे अजून. तो चांगला डान्स करू, यांनी ते काढलंच आहे नंबर. आऊट झाला तर तुम्हाला बक्षीस. आता पार्टी कधी देतो नसते. काय मानसिक आहे, काय काय तुम्ही कोणाची वाट बघत होता? हा या या, लवकर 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 बाळांनो बाजूला. चला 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 बघूया. हा चालेल, नाही पाठी नाही गेला तर चालेल, घ्या पाठी. हा हा बघूया तनिष्काच्या मनात कधी बंद करते तनिष्का.
ओ ओ ओ ओ थांबा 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 थांबा. आणि कोण तिकडून कोण या इकडे बरोबर या इकडे लवकर लवकर.
लवकर लवकर यायचे, लवकर यायचे.
इडली सांबार सांबार व्हेरी गुड. कोण प्रामाणिकपणे आवडव. चला लवकर या. कोण कोण या तुम्ही पण. हा उगाच नाही. चला बघा, एवढा सिंपल गेम आहे, एवढा सिंपल गेम. चला वन टू थ्री. लहान मुलांनी बघायचं आहे का? लहान मुलं कोण आउट होतो? चला आउट झाला. तुमचं नाव काय? संगीताताईंसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. आणि संगीताताई खरंच पहिल्यापासून पहिल्यांदा आलेल्या, पहिल्यांदा यासाठी त्यांना बक्षीस देणार आहे, कारण पहिल्यांदा उपस्थित होते. एक बक्षीस फक्त होणार जरा संगीताताईंसाठी, कारण सगळ्यात आधी संगीताताईंनी नंबर लावला आणि त्यात अतिशय सुंदर खेळलाय आणि अंतिम दहा मध्ये पोहोचले. जरा संगीताताईंसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. इडली, हा इडली सांबार, हा सांबार. चमचा बाहेर आलेला, चमचा बाहेर आलेला, चमचा बाहेर आलेला, पण जास्त गेला नाही म्हणून या ना आउट नाही झाला तुम्ही, फक्त असं आलेलं, एवढं एवढं नाही गेलं, एवढंच होतं. हा काय घाबरल्या बघा त्या. चला one two three start. Idli idli sambar sambar sambar, हा सांबार. हा अरे विषयच ना हाड. या इथे मग जाऊ नका, नाव सांगा.
कामिनी श्रीमंत गाडगे.
एवढं हळू नाही बोलायचं, मोठ्याने बोलायचं.
कामिनी श्रीमंत गाडगे.
हा उखाणा घेता व- काय डायलॉग बोला बघूया एकदा.
सासरे प्रेमळ, दीर माझे हौशी, श्रीमंतरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
व्हेरी गुड जरा. हा बरं केलं. चला चला. तर आता ज्यांनी तृतीय क्रमांक, तृतीय क्रमांक ऍक्च्युअली नव्हता, पण त्यांनी तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. तृतीय हा का तीन नंबर, त्या आहेत अश्विनी पिंगट. अश्विनी पिंगट यांनी किती माहिती आहे, नऊ नावं घेतली, नऊ नावं. जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. तीन हा का, थांबा थांबा, बक्षीस थांबा, नंतर थोडा वेळ. हा तीन, हा लाव जरा. हा असं काय केलं, तीन नंबर. हा तीन नंबर, जरा जोरदार टाळ्या. द्वितीय क्रमांक ज्यांनी कुकर, ज्यांनी कुकर बक्षीस जिंकलेलं आहे, कुकर कोण असू शकतं आता? आता या दोघी नाही, कोण असू शकतं? दोन नंबर कोणी जिंकलाय? दोन नंबर यांनी. चला दोन नंबर आलाय द्वितीय पारितोषिक, त्याने चौदा नावं घेतलेले आहेत. त्यांचं नाव आहे अश्विनी चौधरी ना. हा अश्विनी चौधरी हा यांनी कुकर जिंकलेला आहे, कुकर. आता काय तीन शिटे का आणि चार शिटे झालं, कुकर जिंकलेला आहे. द्वितीय पारितोषिक त्यांनी मिळवलेलं अश्विनीने. आणि या वर्षाची प्रगतशील करुणा विकास महिला मंडळ होम मिनिस्टर ठरलेले आहेत, ज्या पहिल्यापासून नुसत्या नाचतायत आणि समोरच्याला नाचवत आहेत, अशा कांचन खान. जय जोरदार टाळ्या झाला पाहिजे यांच्यासाठी. मानाची पैठणी आणि होम मिनिस्टर दोन हजार पंचवीसच्या मानकरी आहेत कांचन ताई. जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे.
खास आहे ना, अं, भांडूप कलाकारापासून छोट्या छोट्या गोष्टीपासून तो आज स्टार प्रवाहापर्यंत पोहोचलेला आहे आणि नेहमी अशी माझं हे करत असतो आणि मी प्रत्येक गोष्टीला त्याला लहानापासून करतच आलेली आहे. आणि आता स्टार प्रवाहामध्ये तो कार्यक्रममध्ये प्रत्येक कार्यक्रम शुभविवाहामध्ये आता सध्या झळकतो आहे.